नमस्कार.
नमस्कार.
मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलेलो आहे, दीपक पाटील.
हो.
आणि मी आलेलो आहे आज चिचोंडी. तर सर्वात प्रथम आपण शेतकरी बंधूचं पूर्ण नाव जाणून घेऊ.
माझे नाव संजय त्र्यंबक मढवई, चिचोंडी बुद्रुक, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
तर आपण तुम्हाला खतं देत होतो पहिले.
हो.
बरं का?
10 वर्षापासून घेत होतो खतं. हे खतं.
तर 10 वर्षापासून खत देत होतो आपण. तर आता तुम्हाला जे मध्यंतरी आपला गॅप पडला खताला, कारण की मी पण डीलरांना माल टाकत होतो आणि मध्ये आपण दरवर्षी माल देत असल्यामुळं आपले मार्केटमध्ये लोकांना माल दिल्यामुळं लोकांना पण जाणीव नाही होती की बुवा साहेब माल देत आहे, पैसे देतो जे, त्याच्यामुळं आपण थोडा टाळाटाळ केली होती आणि लोकांना काही काही लोक घेत होते आपल्याकडं.
हो. हो.
तर आता त्यांनी माल घेतला आहे गेल्या वर्षी आणि तुम्ही मागच्या वर्षी घेतलेला नव्हता.
2 वर्षापासून घेत नव्हतो. पण मला लगेच उत्पन्नात घट झाली.
बरोबर.
हां, आणि क्वालिटी जी मालाची क्वालिटी आणि जे पाहिजे असलं अपेक्षित उत्पन्न ते मिळालं नाही.
मिळालं नाही.
हां.
तर दरवर्षी यांचे कांद्याचा ॲव्हरेज मिळत होता, कांद्याला हायेस्ट कांदे विकत होते मार्केटला, कांदा टिकत होता. तर आता 2 वर्षापासून त्यांना कांद्याचं उत्पन्नात थोडी घट झाली आणि कांदाही सडगाण जास्त व्हायला लागली. त्याच्यामुळं त्यांनी आता जवळजवळ 6 एकरासाठी खत घेतलेलं आहे. आणि आपण या पंचकृषीमध्ये 10 वर्षापासून माल देतो येवला तालुक्यामध्ये. तर शेतकरी बंधू आमचे सगळे परिचित असल्या कारणाने थोडंसं कसं असतं, जास्त रिलेशन झाल्यामुळं थोडंसं पेमेंट अभावी रिलेशन खराब होतं, म्हणून मी थोडं टाळलं आणि डीलरांना माल टाकला. आता बी डीलरांना माल चालूच आहे, पण शेतकरी बांधवांना कसं आहे की आमचे संबंध असल्या कारणाने जवळजवळ 6 प्रकारच्या गोण्या आहेत, तर एवढं डीलर ठेवत नाही. डीलर ठेवताना फक्त एक कांदा स्पेशल ठेवू शकतो किंवा पोटॅश ठेवू शकतो, एवढ्या 6 प्रकारच्या गोण्या ठेवत नाही. तर आमच्या गोण्या येत आहे, त्याच्यामध्ये एक बोनोमिल पावडर येत आहे, ते दुकानदार ठेवू शकत नाही. त्याच्यानंतर नीम पावडर येते, त्याच्यानंतर जय किसान पोटॅश येते, त्याच्यानंतर कांदा स्पेशल बुरशीजन्य येते, त्याच्यानंतर सिलिकॉन येत आहे, त्याच्यानंतर मायक्रोरायझायुक्त बायो पॉवर येत आहे आपलं, त्याच्यामध्ये ह्युमिक अमिनो फुल्विक मुडीवाढीसाठी कार्य करतं ते.
2 मीटर
तर आम्ही आता ज्या इथं गावामध्ये नवनाथ भाऊ गायकवाड आहे, बाळासाहेब कोकाटे आहेत सतळीचे, आता यांचे दाजीच लागतात ते.
कोकाटे. दाजे.
तर आजही त्यांचे कांदे हायेस्ट मार्केटला गेलेले आणि त्यांचं पण आम्ही व्हिडिओ बनवलेला आहे, यूट्यूबला टाकलेला आहे. तर त्यांचे पण कांदे 2 वर्ष सडकांदे जास्त झाले, तर गेल्या वर्षी त्यांनी घेतलं, तर चालू वर्षी उत्पादनात वाढ झाली आणि कांदे पण टिकले त्यांचे. तर तुम्ही काय सांगू इच्छिते, इतर शेतकरी बांधवांनी घ्यायला पाहिजे का नको घ्यायला?
हे शेतीसाठी आपल्याला जर शेती वाचवायची असेल तर हे सेंद्रिय खतं, हे बायोपॉवरचे खतं हे घेतले पाहिजेत आणि आपली शेती वाचेल आणि आपल्याला उत्पादनात वाढ होईल आणि आपल्याला उत्पन्न वाढून आपल्याला पैसा खर्च कमी करून उत्पन्न वाढवता येईल असं.
बरोबर. कांदा वाढेल म्हणजे कांदा पण टिकला म्हणजे आपल्याला बाजारभाव मिळू शकतो.
ते बाजारभाव मिळू शकतो असं साठवणुकीसाठी.
ते काय झालेलं आहे, दिवसेंदिवस आपण मक्का हे पीक घेतोय, मक्का लावला का कांदा लावतोय, तर आपण काय करतो, जे खर्च करत असताना जे 1000-2000 रुपयाचे औषधं जर मारायला सांगितले एका टाकीचं तर ते घेऊन मारू शकतो, पण 1000-2000 रुपयाचा खर्च जर वाढवा टाकायचं ठरलं शेतीला तर टाकत नाही शेतकरी, तो म्हणतो आमचा खर्च वाढू राहिला.
वाढ राहील.
पण दुकानदाराने जर 2-2 हजाराचे हात दिले तर तो 2 सोडून 4 हात मारेल, पण 2 एकराचं जर खत वाढवा टाकलं, व्यवस्थित जमिनीमध्ये अन्नद्रव्याचा पुरवठा झाला तर तुमचं नक्कीच 100% उत्पादनात वाढ होणार आहे. आणि सगळं काही खत पाण्यावर असतं. जमिनीत ताकद राहिली तर उत्पादनात वाढ होईल. आणि आता ह्या भागात काय झालेलं आहे, दिवसेंदिवस रासायनिक खताचा मारा वाढल्यामुळं जमिनीमध्ये पीएचचं प्रमाण वाढलेलं आहे, जमीन क्षारयुक्त झालेली आहे, जमीन डीप सोईल झालेली आहे आणि ते जे पाणी खारं होत चाललेलं आहे ते खारं पाणी भरल्यानंतर पांढऱ्या मुळीचं पीक चालत नाही. तर शेतकरी बांधवांनी बायोलॉजिकल फर्टिलायझर जे बुरशीजन्य येतं आमचं, जमिनीतील घातक बुरशा कमी करून दुय्यम अन्नद्रव्ये प्रथम अन्नद्रव्ये आपटेक करण्यासाठी पण कार्य करतं, जमिनीतील भुसभुशीतपणा आणतं, क्षाराचं प्रमाण कमी करतं आणि प्रथम आणि दुय्यम जर मिक्स झालं तर सर्व अन्नद्रव्याचा पुरवठा होतो. जसं की आपण जरी नुसती भाकर खाऊ शकत नाही, त्याचप्रमाणे पिकाला सुद्धा सर्व अन्नद्रव्याची कमतरता भासते, म्हणून सर्व अन्नद्रव्य टाकणं गरजेचं आहे. तर शेतकरी बांधवांनी आमचं Jay Kisan Green India Technology कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला असे अनेक व्हिडिओ दिसतील की त्याच्यावर भरपूर शेतकरी बांधवांचे आम्ही लाईव्ह प्लॉटचे व्हिडिओ टाकलेले आहेत यूट्यूबवर आणि ते तुम्हाला लाईव्ह रिपोर्ट दिसतील. कांदे चाळीवर जाऊन कांदे टिकलेले कसे आहेत ते पण दाखवलं गेलेलं आहे त्याच्यामध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा की आम्ही शेतकरी बांधवांना जे मार्गदर्शन Jay Kisan Green India Technology कंपनीच्या मार्गदर्शनाखाली जे बी प्लॉट घेतलेले ते 100% सक्सेस झालेले आहेत. तर तुम्ही पण जय किसान ग्रीन इंडिया कंपनीच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून आमचे नवनवीन व्हिडिओ बघा आणि आमच्या कंपनीचं खत एकदा अवश्य वापरून बघा.
धन्यवाद.
धन्यवाद शेतकरी.
धन्यवाद.